नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या Sharmistha Panoli या तरुणीच्या अटकेची भरपूर चर्चा देशभरामध्ये सुरू आहे. सोशल मीडियावर त्या संदर्भातल्या अनेक पोस्ट समोर येत आहेत आणि ती ज्या पद्धतीने या सगळ्याला सामोरी जाते तिचंही कौतुक होते. याचं कारण म्हणजे Sharmistha Panoli ही जी तरुणी आहे 22 वर्षीय, ती कायद्याचं शिक्षण घेते आणि तिने मध्यंतरी भारत पाक संदर्भाच्या निमित्ताने जो संघर्ष आत्ताच झाला त्या निमित्ताने पाकिस्तान संदर्भात टिप्पणी केली. त्याचबरोबर तिने इस्लाम संदर्भामध्ये सुद्धा आक्षेपार्ह अशी टिप्पणी केली आणि त्यानंतर ती पोस्ट तिने डिलीट केली. त्याविषयी प्रचंड गदारोळ निर्माण झाला, तिला धमक्या येऊ लागल्या. त्यानंतर ती पोस्ट डिलीट केली, तिने जाहीररित्या माफी मागितली ऑनलाईन. तर हे माफी मागितल्यानंतर, पोस्ट डिलीट केल्यानंतर तिच्याविरुद्ध पश्चिम बंगालमध्ये एक तक्रार दाखल करण्यात आली. वजाहत खान म्हणून एका इस्माने ही तक्रार दाखल केलेली आहे. तो कुठल्या तरी रशिदी फाउंडेशनचा असा सदस्य आहे आणि त्यानेही तक्रार दाखल केल्यावर तात्काळ Mamta Banerjee ंच्या सरकारने, पोलिसांनी ही कारवाई केली आणि गुरुग्राममधनं या तरुणीला ताब्यात घेतलेलं आहे. आता तिला न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे आणि 13 जूनपर्यंत ती त्या कोठडीमध्ये असेल. आता या संदर्भातच संपूर्ण सोशल मीडियामध्ये प्रचंड चर्चा सुरू आहे आणि दोन्ही बाजूंनी त्याविषयी भाष्य केलं जाते. दोन्ही बाजूंनी यासाठी म्हणता येईल की एका बाजूला या Sharmistha पानोलीचा समर्थन करणारा एक वर्ग आहे आणि दुसऱ्या बाजूला तिचा विरोध करणारा वर्ग आहे. पण याच्यामध्ये असं दिसून येतं की एकीकडे या तरुणीने, म्हणजे ही तरुणी एक infulencer आहे, एक्सवर किंवा इंस्टाग्रामवर तिचे अनेक फॉलोअर्स आहेत, जवळपास 1-1 लाख फॉलोअर तिचे आहेत आणि त्यामुळे सातत्याने ती वेगवेगळ्या विषयांवर बोलत असते, अत्यंत टोकदार भाष्य करत असते. अशा वेळेला अनेक वेळेला असे जे infulencer असतात त्यांच्या तोंडून अनेक वेळेला असे शब्द निघून जातात आणि त्याच्यातून मग गदारोळ समाजामध्ये निर्माण होतो, टीका होऊ लागते. तशाच पद्धतीने तिने विधान केलं आणि त्यानंतर मग या वजाहत खान या व्यक्तीनेही तक्रार दाखल केली की आमच्या नबीच्या विरुद्धामध्ये किंवा आमच्या इस्लाम धर्माच्या विरोधामध्ये अशा पद्धतीची टिप्पणी कोणी केली तर आम्ही सहन करणार नाही, तिला तात्काळ अटक करा, अटक केली नाही तर आम्ही ताब्यात घेऊ वगैरे अशा पद्धतीची भाषा अशा काही संघटनांनी, अशा काही लोकांनी वापरायला सुरुवात केली आणि त्यानंतर आता तिला अटक करण्यात आलेली आहे, ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि न्यायालयीन कोठडीत तिला ठेवण्यात आलेलं आहे. तर या सगळ्या प्रकारामध्ये दिसून येतं की हा वजाहत खान म्हणून जो व्यक्ती आहे हाच मुळात आज जर विचारतोय की या मुलीने ज्या पद्धतीची भाषा वापरली ती चुकीची आहे, तिच्याबद्दल कारवाई व्हायला पाहिजे, हीच वजाहत खान नावाची व्यक्ती अनेक वेळेला ट्विटरवर मंदिरांबद्दल म्हणा किंवा देवीदेवतांबद्दल अभद्र टिप्पणी करताना दिसलेली आहे. त्याची अनेक अशी ट्विट्स जी आहेत ती अजूनही तिथे आहेत, म्हणजे ती काही डिलीट केली नाहीत किंवा त्याने माफी मागितलेली नाही. पण ती व्यक्ती आज या Sharmistha Panoli विरोधात तक्रार करते की हिने आमच्या धर्माचा अपमान केला, आमच्या इस्लामचा अपमान केला, आमच्या पैगंबरांचा अपमान केला. पण ही व्यक्ती मात्र सलग अनेक वेळेला हिंदू धर्माचा, हिंदू धर्मातल्या लोकांची ज्यांच्यावर श्रद्धा आहे अशा देवी देवतांचा अपमान करताना दिसते, त्याच्यावर Mamta Banerjee कोणती कारवाई करताना दिसत नाहीत. हे मात्र आश्चर्य आहे. अर्थात आश्चर्य नाहीच आहे, कारण पश्चिम बंगाल आणि सध्या Mamta Banerjee यांचं सरकार हे मुस्लिम धार्जिणं आहे, याबद्दल काही सांगायला नको. ते त्याचं व्यवच्छेदक लक्षणच आहे की मुस्लिम धार्जिणेपणा किंवा मुस्लिमांचं लांगुल चालन ही Mamta Banerjee ंची ओळख बनलेली आहे. त्यामुळे जरा जरी इस्लामबद्दल कोणी काय बोललं आणि त्याविषयी तक्रार झाली तर Mamta Banerjee कारवाई करणारच आणि त्या पद्धतीने कारवाई झालेली. पण हिंदू धर्मियांबद्दल काही बोललं तर मात्र कारवाई केली जाणार नाही, कारण हिंदू धर्मियांबद्दल काही बोला, त्यांच्या देवी देवतांबद्दल काही बोला, ते पूर्णपणे क्षम्य आहे Mamta Banerjee ंच्या दृष्टीने. त्यांच्यावर नेहमीच त्यांची ममता असणार आहे हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. मुर्शिदाबादचं उदाहरण हे ताजंच आहे. मुर्शिदाबादमध्ये वक्फ बोर्डाच्या निमित्ताने, म्हणजे त्याचं विधेयक जे आहे त्याच्या निमित्ताने आंदोलन झालं. ते आंदोलन होतं वक्फच्या विरोधामध्ये, पण प्रत्यक्षामध्ये त्या लोकांनी, आंदोलकांनी हल्ला कोणावर केला तर हिंदूंवर केला. तिकडच्या हिंदूंच्या घरांवर हल्ले करण्यात आले, त्यांची दुकानं जाळण्यात आली, लुटण्यात आली, त्यातल्या काही लोकांची हत्याही झालेली आहे. आणि त्याचा अहवाल जो समोर आला त्यात स्पष्टपणे समोर आलं की police फक्त बघ्याची भूमिका घेत होते, म्हणजे मारलं जात होतं, जाळलं जात होतं, घरं किंवा गाड्या जाळल्या जात होत्या, पण police फक्त बघ्याच्या भूमिकेमध्ये होते. याचा अर्थ हे Mamta Banerjee ंच्या आदेशाशिवाय शक्य नाही, कारण का मुस्लिमांनी आक्रमण केलेलं आहे, कट्टरतावादी मुस्लिमांनी, तर त्यांना वाचवणं जेणेकरून आपल्याला पुढच्या निवडणुकीमध्ये मतांची बेगमी करता येईल, हीच Mamta Banerjee ंची इच्छा आहे. त्यामुळे आत्ताच्या या Sharmistha Panoli प्रकरणामध्ये Mamta Banerjee ंनी तात्काळ जी कारवाई केली त्याचं कारण तेच आहे. त्याच Mamta Banerjee या वजाहत खान विरुद्ध कारवाई करतील याची अजिबात शक्यता नाही. पण हे आजकाल सगळीकडेच भारतभरात दिसून येतं की कोणी उठतो आणि हिंदू देवी देवतांबद्दल, मंदिरांबद्दल काही मनाला येईल ते बोलतो, पण त्याच्याविरुद्ध कारवाई अशी होत नाही, त्याचा कोणी गळा चिरण्याची भाषा करत नाही. पण इस्लाममध्ये कोणीतरी काय बोललं की लगेच त्याची सर तनसे जुदा करू अशा पद्धतीचे इशारे दिले जातात किंवा अशा पद्धतीची भाषा टोकाची वापरली जाते की लोकांमध्ये एक प्रक्षुब्धपणा निर्माण व्हावा, लोक भडकावेत, अशा पद्धतीची भाषा नेते वापरतात, जे मुस्लिमांचे नेते म्हणवतात.
आता ही घटना घडलेली आहे ती प्रत्यक्षामध्ये पश्चिम बंगालचा काही संबंध नाही आहे, पण पश्चिम बंगालमध्ये तक्रार दाखल झाली म्हणून तिला पकडण्यात आलं. पण इथे महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटतात. महाराष्ट्रातले MIMचे नेते जे आहेत वारिस पठाण, ते सुद्धा म्हणतात त्या मुलीला अटक केली पाहिजे तात्काळ. अबू आझमी इथे बोलायला लागतात, यांचा काही संबंध नाही आहे, पण तिथे कुठेतरी इस्लाममध्ये काहीतरी कोणी टिप्पणी केली इस्लामच्या संदर्भात की लगेच त्याविषयी यांना न्याय पाहिजे असतो. पण त्याच हिंदू देवी देवतांबद्दल कोणी एखाद्या मुस्लिम व्यक्तीने टिप्पणी केली तर मात्र हे मूग गिळून गप्प असतात, तेव्हा हे अजिबात बोलत नाहीत. ते का बोलत नाहीत हे कळायला मार्ग नाही. जर सेक्युलरिझमच पाहिजे असेल तर त्याविषयी मग सगळ्या बाबतीत सारखेपणा असला पाहिजे, सारखा न्याय सगळ्यांना असला पाहिजे. अशाच पद्धतीचा सवाल पवन कल्याण जे आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी विचारलेलं आहे की जर तुम्ही या मुलीला अटक केलेली आहे तर अशा पद्धतीने तुम्ही केवळ एकाच्या बाबतीत हा न्याय करू शकत नाही. जेव्हा जेव्हा अशा पद्धतीची टिप्पणी कोणत्याही धर्माबद्दल होते, देवी देवतांबद्दल होते, त्यांच्या श्रद्धास्थानाबद्दल होते, तेव्हा कारवाई व्हायला पाहिजे. मग DMKचे कधी नेते जे आहेत ते सनातन धर्माला घाणेरडं म्हणतात, त्याच्यावर अभद्र टिप्पणी करतात, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही, केवळ त्यांच्यावर शाब्दिक टीका होते. मग हे काय चाललेलं आहे हा सवाल त्यानिमित्ताने समोर येतो. आज तर अगदी नेदरलँड्सचे खासदार जे आहेत गीर्ट विल्डर्स यांनी सुद्धा नरेंद्र मोदींना आवाहन केलेलं आहे की तुम्ही या संदर्भात लक्ष घाला आणि या मुलीला न्याय द्या. तिकडून एखादी व्यक्ती हे सांगते की भारतामध्ये अशा पद्धतीने हिंदू देवी देवतांबद्दल बोलणारे जे आहेत ते मोकाट सुटलेले आहेत, पण कुठेतरी एखाद्या व्यक्तीने इस्लामबद्दल काय बोललं आणि त्याच्याबद्दल माफी मागितली तरी त्याला मात्र लगेच तुरुंगात टाका, नाही तर त्याचं आम्ही काय करायचं ते बघू, अशा पद्धतीचे इशारे दिले जातात. ते कुठपर्यंत सहन केलं जाऊ शकतं? नुपूर शर्मांच्या बाबतीत आपण पाहिलं, अशाच पद्धतीने त्यांनी टिप्पणी केली, पण त्यांना भडकवणारा सुद्धा कोणी होताच पॅनलमध्ये, त्याच्यावर कोणत्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. पण त्या नुपूर शर्माला मारण्यापर्यंत प्रकरण वाढलं. आजही ती व्यक्ती जी आहे ती सुरक्षेच्या घेऱ्यामध्ये असते. हे सगळं कसं काय सहन केलं जाऊ शकतं हा प्रश्न आहे. जर तुम्हाला खरोखरच न्याय द्यायचा असेल तर मग तो सगळ्यांना दिला पाहिजे. केवळ हिंदू देवी देवतांवर बोलणारा जो आहे तो मोकाट बोलू शकतो, त्याला बोलण्याची मुभा आहे, त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. पण इस्लामबद्दल बोलला तर लगेच त्याच्यावर कारवाई करा, नाहीतर आम्ही त्याचा गळा कापू किंवा आणखी त्याच्यावर काय आक्रमण करू, ही जी भाषा वापरली जाते त्याच्यावर कोणत्या पद्धतीची कारवाई होत नाही, हा मुळात प्रश्न आहे.
पण Mamta Banerjee सरकार हे अशा पद्धतीची कारवाई करूच शकत नाही हे स्पष्ट झालेलं आहे वारंवार, आणि त्यांची ती मजबुरी आहे, कारण का मुस्लिमांची मतं मिळवायची आहेत. त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये आज डेमोग्राफी बदलत चाललेली आहे. अनेक ठिकाणी मुस्लिम एक गठ्ठा अशी मतं तयार व्हायला लागलेली आहेत. हिंदूंची संख्या कमी होते. ते हिंदूंवर हल्ले होण्याचं कारणच ते आहे की त्यांना पळवून लावणं आणि तिकडे मोठ्या प्रमाणावर मुस्लिम वस्ती तयार करणं, जेणेकरून तिकडे आपोआपच Mamta Banerjee ंचेच खासदार, आमदार, नगरसेवक निवडून येऊ शकतील, हाच त्याचा इरादा असला पाहिजे. त्यामुळे तिकडून अशा पद्धतीची अपेक्षा Mamta Banerjee कडून करता येणार नाही. आठवण मात्र याची होती की महाविकास आघाडीचं सरकार ते महाराष्ट्रात होतं, त्यांनी अशा पद्धतीने कुठेही कोणी काय बोललं की लगेच त्याला टाक तुरुंगात, मार त्याला गुद्दे, टाक त्याच्यावर काळी शाई, अशा पद्धतीचे अनेक घटना ज्या आहेत त्या आपल्यासमोर आलेल्या आहेत. मग केतकी चितळेचं प्रकरण असेल, निखिल भामरेचं प्रकरण असेल, अगदी अर्णब गोस्वामीचं असेल, हे सगळे प्रकार महाविकास आघाडीच्या काळात झाले. मग त्याच्यातलं साधर्म्य हेच आहे की मुस्लिम लांगुलचालन जे जे करतात ते अशा पद्धतीच्या कारवाया तात्काळ करायला सुरुवात करतात आणि तेच याच्यातून दिसून येतं. त्यामुळे Mamta Banerjee ंनी केलेली कारवाईवरनं लगेच आपल्याला महाविकास आघाडीची कारवाई किंवा त्यांचं शासन त्या काळातलं हे आठवायला लागतं, दुसरं काहीच नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे YouTube channel subscribe करा. धन्यवाद.